मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार दी दीपक केसरकर यांनी केलेल्या एका वक्तव्यामुळे शिवसेनेत खळबळ उडाली आहे. राजकारण हे निवडणुकांपुरतं असते, पदाला चिटकून राहणारा मी नाही, यापुढे निवडणूक लढवायची माझी इच्छा नाही, असं जाहीर वक्तव्य दीपक केसरकर यांनी केले आहे. केसरकर यांच्या वक्तव्याने राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे. या वक्तव्यावरून केसरकर यांनी पुन्हा राजकीय निवृत्तीचे संकेत दिल्याचं पाहायला मिळत आहे. सावंतवाडीचे आमदार दीपक केसरकर यांनी एका कार्यक्रमाला हजेरी लावली. या कार्यक्रमात दीपक केसरकर यांनी निवृत्तीचे संकेत दिले आहेत. या कार्यक्रमात दीपक केसरकर म्हणाले, निवडणुका आल्यावर विरोधकांना थोडी भीती वाटणार आहे, पण भीती बाळगू नका. मी तुम्हाला सांगतो, जनतेची शक्ती कोणी ओळखू शकत नाही. उद्धव ठाकरे, शरद पवार यांनी ओळखली नाही, त्यामुळे पक्ष बदलावा लागला. पण कुठेही गेलो तरी निवडून आलो. सगळ्यात मोठं काय आहे तर जनता आहे. आपण जनतेबरोबर राहा, जनता तुमच्याबरोबर राहते. स्वार्थासाठी राजकारण करू नका, लोकांसाठी राजकारण करा. तुम्ही ते राजकारण केल्यास आयुष्यात कधीच पराभूत होऊ शकत नाही. मी आयुष्यात कोणतीही निवडणूक हरलो नाही, मी आयुष्यभर जिंकलो. खरं तर मी जिंकलो नाही तर जनता जिंकली, असे ते पुढे म्हणाले. दरम्यान काही दिवसांपूर्वी देखील दीपक केसरकरांनी निवृत्तीचे संकेत दिले होते. केसरकर म्हणाले होते की, माझी शेवटची निवडणूक आहे. पुढील काळात माझा राजकीय वारसा तयार व्हायचा व्हायलाच लागेल. तो माझा नव्हे तर पक्षाचा वारसा असेल. माझी मुलगी मुलगी राजकारण येणार राजकारणात येणार नाही तर समाजकारण करेल. माझी मुलगी चांगली उद्योजिका बनेल. दीपक केसरकर यांनी पुन्हा निवृत्तीबाबत वक्तव्य केल्याने राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले आहे. दीपक केसरकर यांच्या या वक्तव्यानंतर Shinde गटाकडून काय प्रतिक्रिया दिली जाते हे पाहावे हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.